सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबई हायकोर्टातून. मुंबई हायकोर्टाचा सर्वात मोठा निर्णय, नारायण राणेंना सर्वात मोठा दणका. मुंबईसह कोकणात सर्वात मोठी हालचाल. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी अखेर नारायण राणेंना लावलं कामाला. मित्रांनो, बघूया सर्वात महत्त्वाची बातमी नेमकी काय आहे ती. कोकणामध्ये नारायण राणे त्यांचे सुपुत्र यांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरती उद्धव ठाकरे आणि संपूर्ण मराठा समाजावरती वेगवेगळी वक्तव्य केली. आता मात्र नारायण राणे यांचीच खासदारकी धोक्यात आली आहे. मुंबई हायकोर्टाने नारायण राणेंना सर्वात मोठा दणका देत त्यांची आता खासदारकी रद्द का करू नये असा आदेश दिला आहे. नारायण राणेंना समन्स बजावत त्यांना तात्काळ मुंबई हायकोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश केले आहेत. या प्रकरणावरती शिवसेना माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं आहे की रा नारायण राणे बेकायदारित्या त्यांनी पैसे वाटप केले आणि मतमोजणीच्या वेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात घोळ घातला, यामुळे नारायण राणेंची खासदारकी रद्द करावी आणि पुन्हा एकदा मतमोजणी घ्यावी किंवा निवडणूक घ्यावी असं विनायक राऊत यांनी मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. आता त्याचा निकाल लागला आहे आणि मुंबई हायकोर्टाने नारायण राणेंना मोठा धक्का देत त्यांना समन्स बजावला असून त्यांना मुंबई हायकोर्टामध्ये तात्काळ हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी हा निकाल येऊन नेमका काय घडेल याकडे सर्व महाराष्ट्रात लक्ष लागणार असतानाच आता मात्र नारायण राणेंची खासदारकी रद्द होऊ शकते का अशी विचारणा सध्या विविध जाणकार व्यक्त करत आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतं?